प्रभाग क्रमांक 16 मध्ये स्वाभिमानी केडगाव अपक्ष पॅनलची चर्चा. नियोजनबद्ध विकास आराखड्याला नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद. केडगाव उपनगराची विकास कामातनं ओळख निर्माण करणार अपक्ष उमेदवारांचा निर्धार.
अहिल्यानगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर शहरातील सर्वात मोठं उपनगर असलेल्या केडगाव परिसरामध्ये प्रभाग क्रमांक 16मधील स्वाभिमानी केडगाव अपक्ष पॅनल नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरतोय. या पॅनलनं सादर केलेल्या नियोजनबद्ध विकास आराखड्याला नागरिकांकडनं सकारात्मक प्रतिसाद मिळत असून केडगाव उपनगराची ओळख विकास कामातनं निर्माण करण्याचा निर्धार अपक्ष उमेदवारांनी व्यक्त केला आहे. स्वाभिमानी केडगाव अपक्ष पॅनलचे उमेदवार सविता कराळे, भूषण गुंड, सागर सातपुते आणि विमल कांबळे यांनी केडगाव उपनगराच्या सर्वांगीण विकासासाठी सविस्तर आराखडा तयार केला आहे. या आराखड्याचे नागरिकांकडनं कौतुक होत असून केडगावच्या विकासाला नव्या दिशेनं नेण्याचा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला आहे. यावेळी उमेदवारांनी सांगितलं की माजी सभापती भानुदास कोतकर, माजी महापौर संदीप कोतकर आणि माजी उपमहापौर सुवर्णा कोतकर यांनी केडगावच्या विकासाचे पाहिलेले स्वप्न प्रत्यक्ष विकास कामातून साकार करण्याचा आमचा प्रयत्न राहील. प्रभागातील पाणी पुरवठा, रस्ते, उद्याने, पथदिवे, ड्रेनेज लाईन, स्वच्छता या मूलभूत सुविधांसह पर्यावरण संतुलनासाठी वृक्षारोपण आणि संवर्धन यावर विशेष भर देण्यात येणार असल्याचं उमेदवारांनी स्पष्ट केलं. याप्रमाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून नागरिकांना चांगल्या दर्जाचं शिक्षण आणि आरोग्य सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी केडगावचा आवाज महानगरपालिका सभागृहामध्ये प्रभावीपणे मांडला जाईल असा विश्वासही चारही अपक्ष उमेदवारांनी व्यक्त केला आहे. नागरिकांच्या सहभागातून आणि नियोजनबद्ध पद्धतीने विकास कामं राबवून केडगाव उपनगराला शहरातील एक आदर्श आणि विकसित भाग म्हणून ओळख मिळवून देण्याचा निर्धार स्वाभिमानी केडगाव अपक्ष पॅनलनं केला आहे. News today 24, Ahilyanagar.
मी विमल दादू कांबळे, प्रभाग क्रमांक 16 मधून अ मधून उमेदवारी करत आहे. माझं चिन्ह पेनाची नीप आहे. माजी महापौर संदीप दादा कोतकर तशाच सुवर्णाताई कोतकर यांनी जसा केडगावाचा विकास केला आहे, त्यालाच आम्ही पुढं घेऊन जायचा प्रयत्न करू, हीच आमची इच्छा आहे. तसंच सगळ्या जनतेने आम्हाला सहकार्य करावा.
मी सविता अशोक कराळे, प्रभाग क्रमांक 16 या प्रभागामधून उमेदवारी करत आहे. ब गटामधून माझं चिन्ह आहे पाण्याची टाकी. आज मागील 5 वर्षामध्ये मी नगरसेवक असताना तसेच संदीप दादा कोतकर आणि सुवर्णाताई कोतकर यांच्या यांच्या बरोबरीने मी मागील 5 वर्ष काम केलेलं आहे. तसेच मागील 5 वर्षामध्ये मी माझ्या प्रभागामध्ये रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असतील, मंदिराचे कामं असतील, तसेच शाहूनगरचे शाहू गार्डन असेल, तसेच पाण्याचा प्रश्न असेल, हा मी सातत्याने सोडवला आहे. तसेच या प्रभागामध्ये मी माझ्या महिलांसाठी व तसं मुलींसाठी सुरक्षितता कशा देता येईल त्यांना, ह्या पद्धतीने माझं पुढचं विजन राहणार आहे. तसेच माझा प्रभाग हा स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित झाला पाहिजे हे माझं मानस आहे. तसेच या प्रभागामध्ये आतापर्यंत इतके विषय गंभीर झालेत का मुलींचे छेड गाव नगरमधला भाग आहे, गावठाण असेल, केडगाव असेल, भूषण नगर असेल, ह्या प्रभागामध्ये मुलींचे छेडछाडीचे प्रश्न खूप होतात. माझ्याकडे मुली येतात, ताई तुम्ही काहीतरी करा. तर माझं पुढील माझं असं नगरसेवक झाल्यानंतर असं विजन आहे, माझ्या महिला असतील, भगिनी असतील, मुली असतील आणि तसेच आमचे काही बंधू असतील, तर मी माझ्या महिला भगिनींना एक आश्वासन सांगते की तुम्हाला जितकी होता होईल तेवढी मी माझ्या बाजूने सुरक्षितता देईल. तसेच आता मी प्रभागात प्रचार करीत असताना माझ्याकडे महिलांनी थोडी मागणी केली का आपल्याला प्रभागामध्ये सुंदर स्वच्छ पण महिलांसाठी एक अशी पालिकेची जिम झाली पाहिजे का ते आपल्या महिलांना कुठे असं जेंट्स आता कॉमन जिम असती तिथे जाता नाही आलं पाहिजे. आपल्या मी ज्यावेळेस सभागृहामध्ये जाईल त्यावेळेस मी प्रस्ताव मांडून महिलांसाठी जिमसाठी तसेच सुरक्षेसाठी आणि प्रभागाचा सर्वांगीण विकासासाठी आवाज उठवण्याचा प्रयत्न करीन. माननीय महापौर संदीपदादा कोतकर हे ज्यावेळेस महापौर होते, तसे सुवर्णाताई उपमहापौर होते, ज्या त्यांच्या काळामध्ये जे केडगावमध्ये विकास कामे झाली त्याच्यानंतर एकही काम झालेले नाही. आता आम्ही मागील प्रभाग आंबेडकर नगर या भागामध्ये आम्ही काँक्रिटीकरणाचे काम चालू केले. तसेच त्यानंतर आहे ना आता तिथं थोडी ना फक्त वरून पॉलिश मारायचं काम चाललेलं आहे का जनता भुलली नाही पाहिजे. आणि आम्हाला जे आज उभा केला आहे केडगावमध्ये कोतकर साहेबांच्या पॅनलमधून, ते आज आम्हाला जनतेने उभा केलेलं आहे. तसेच आज आम्ही उभा आहेत ते जनतेने आम्हाला सहकार्य करावं.
आज या ठिकाणी अहिल्यानगर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 16मध्ये मी सागर अंजाबापू सातपुते अपक्ष म्हणून ही निवडणूक मी लढत आहे. माझा अनुक्रम नंबर 5 आहे, माझे चिन्ह कब्बशी आहे. तर मी या निवडणुकीमध्ये माझं असं विजन आहे का जे संदीपदादा कोतकर आणि सुवर्णाताई कोतकर यांच्या काळापासून जे कामं रखडले, रस्त्याचे असतील किंवा पाण्याचा प्रश्न असेल, तर जो आता या 5-7 वर्षात जो वाढत गेला आहे, जे दिवसाड पाणी भेटायचं, दादांनी जी योजना आणली त्याच्यानंतर जे एक दिवसाड पाणी केडगावला भेटत होतं ते पाणी आता 5 ते 6 दिवसावर गेले. आणि कुठल्याही प्रकारच्या अंतर्गत रोडचं काम या 5 वर्षात जे लोकप्रतिनिधी होते त्यांनी केलेलं नाही आहे कुठल्याही प्रकारचं. आणि आत्ता कुठंतरी लोकांना भुलवण्यासाठी काहीतरी रोड मशीन फिरवायचे, काही उकरून ठेवायचे, हे करायचं, हे जे काम चाललंय त्यांचं, याला जनता बळी पडणार नाही याची मला 100% खात्री आहे. जनतेला मी हा विश्वास देतो का इथून पुढं पुन्हा परत आम्ही संदीपदादांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या आया बहिणीला दिवसाड पाणी आणून देणार आणि सर्व रोडच्या अंतर्गत रोडचे जे काही कामं रखडले असतील ते सर्व काम आम्ही पूर्ण करणार, ही मी जनतेला ग्वाही देतो. थांबतो.
आज या ठिकाणी अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही स्वाभिमानी केडगावकर माननीय खोतकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही 4 जणांनी या ठिकाणी आमचा पॅनल तयार केलेला आहे. आमचे अपक्ष पॅनल तयार केलेला आहे. आमचे चिन्ह जरी वेगवेगळे असले तरी आम्ही सर्व एक मताने एक दिलाने केडगावकर या ठिकाणी या निवडणुकीला सामोरं जात आहे. मी भूषण अशोक गुंड, माझं निवडणूक चिन्ह बॅट हे असून माझा अनुक्रम क्रमांक हा 6 आहे. या निवडणुकीचं लढण्याचं कारण आम्हाला काही कारणास्तव निवडणुकीतून माघार घ्यावी लागली होती, हे सर्व नगरकारांना माहिती आहे, केडगावकरांना माहिती आहे. परंतु लोकांच्या मागणी खातर, लोकांच्या आग्रहास्तव आम्ही या ठिकाणी या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी पुन्हा एकदा तयार झालो. लोकांचा वाढता प्रतिसाद पाहता आम्हाला ही निवडणूक इतकी अवघड नाही असं या ठिकाणी वाटतंय. केडगावचे प्रश्न जे खोतकर साहेबांच्या किंवा संदीप दादांच्या काळात जे काही प्रश्न सोडवले गेले, तो पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यांचे प्रश्न असतील, जे उद्यानं झाली ते पण त्यांच्याच काळात झाली. पण यामधल्या कालखंडामध्ये 7 वर्षात कुठलंही केडगावकरांना काम पाहण्याचं भाग्य आलं नाही. पण ते आज जे लोक बोलतात ते त्यांनी काय केलं याच्यावर कुणी बोलायला तयार नाही. ते आजही वेगळंच याच्यात कोणतरी त्या दिवशी बाईटमध्ये म्हणलं यांची लायकी नाही, काय नाही, हे नाही. जिथं लायकीचे पक्ष आहेत त्यांच्याबद्दल कुणी बोलत नाही. आमची दखल का घेतली जाते? आज त्यांची फळतभुई या ठिकाणी झालेली आहे. मी आता कोणाला टीका करण्याचं आमची हे नाही, आम्ही काय करणार आहे याच विषयावर आम्ही या ठिकाणी बोलणार आहोत. केडगावचं पाणी जे दादांनी 40 वर्ष पुढची संकल्पना धरून केडगावचं पाणी योजना जी राबवली होती ती परत कशी दिवसाड दिवसाड पण नाही, रोज कसं पाणी केडगावकरांनी येईल याच्यावर आम्ही महापालिकेमध्ये आवाज उठवणार आहे. चांगले रस्ते असतील, महिलांसाठी जिम असन, गार्डन असन, या सर्व गोष्टींवर, लाईट, पददिवे ह्या सर्व गोष्टींवर आम्ही या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात आहोत आणि निश्चित प्रकारे आम्ही केडगावकरांची आशा पूर्ण करू एवढा विश्वास मी खोतकर साहेबांच्या वतीने या ठिकाणी मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
नमस्कार, मी माजी नगरसेवक राहुल कांबळे.
अहिल्यानगर महानगरपालिका. मी गेल्या पंचवार्षिकला प्रभाग क्रमांक 17मधून नगरसेवक म्हणून निवडून आलो होतो. निवडणुकीपूर्वी मी माजी महापौर संदीप दादा कोतकर यांनी जी विकास कामं केडगावमध्ये केली होती ती कामांचं विजन आणि त्यांची जी काम करण्याची पद्धत हे डोळ्यासमोर ठेवून गेल्या पंचवार्षिकला मी उभा राहिलो होतो. त्याच धर्तीवर आम्ही गेल्या पंचवार्षिकला प्रभाग क्रमांक 17मध्ये विविध विकास कामं केली आणि हे विकास कामं करत असताना मी ज्या कॅटेगरीतून निवडून गेलो, आंबेडकरी समाजातून निवडून गेलो, तर मी माझ्या प्रभागातील प्रत्येक दलित वस्तीमध्ये विकास कामं करण्याची मला संधी भेटली आणि त्या संधीचं सोनं करण्याचं काम मी केलं. <clears throat> आता त्याच धर्तीवरती आता मी स्वतः उमेदवार नाही, परंतु या केडगावकरांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा आणि या स्वाभिमानी केडगावकरांनी मला एक गळ घातली की राहुल, तुला तुझ्या बहिणीला काय होईना घरातलं कोणतरी एक सदस्य कॅटेगरीतून उभा करावा लागेल, म्हणून मी माझ्या बहिणीची या प्रभाग क्रमांक 16 अ मधून उमेदवारी केली. आणि ही उमेदवारी करीत असताना मी पुन्हा एकदा बहिणीला सांगितलं की जे कामं सुवर्णा वहिनी कोतकर ज्यावेळेस महापौर होत्या, उपमहापौर होत्या, त्यांनी जी विकास कामं केली, महिलांच्या सक्षमीकरणाचं काम केलं, तर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून तुम्हाला आणि कराळेताईंना एकत्र येऊन आपल्याला हे केडगावच्या महिलेच्या सुरक्षेचा प्रश्न असेल, महिलांच्या पाण्याचा प्रश्न असेल, महिलांना 8-8 दिवस कचऱ्याची गाडी येत नसेल, ते प्रश्न त्यांच्या पुढचे येतं, त्यांना व्यवस्थित घरापर्यंत जाण्यासाठी रस्ते नाहीत, हे सगळे कामं जर कुणी करू शकतं तर हे फक्त संदीप दादा किंवा कोतकर कुटुंबच करू शकते. हे ठाम विश्वास केडगावच्या जनतेला गेल्या पंचवार्षिकला सुद्धा होता आणि आता सुद्धा आम्ही प्रभागामध्ये प्रचार करत असताना हाच अनुभव आम्हाला केडगावकरांनी आणि केडगावकर बोलून सुद्धा दाखवतात की जरी पक्ष भेटला नसेल तरी पण अपक्ष म्हणून जे तुमचे 4 उमेदवार कोतकर साहेबांनी जे दिले तर त्यांना आमचा पूर्णपणे पाठिंबा, आशीर्वाद राहणार आहे. आणि केडगावकर ह्या चारही उमेदवारांना भरघोस मतांनी 16 तारखेचा निकाल 16व्या प्रभागाचा हा सगळ्यात जास्त मतांनी लागेल असं नागरिक आम्हाला सांगतायत. आता नागरिकांचा जितका आशीर्वाद दादांना, वहिनींना होता, भाऊंच्या पाठीशी होता, तितकाच या चारही उमेदवारांच्या पाठीमाग आहे हे आम्हाला वारंवार दिसत आहे. मी गेल्या 7 वर्षापासून सक्रिय राजकारण करीत असताना आणि मी माझ्या वडील, आजोबा किंवा आमचे सगळे केडगावचे जुन्या लोकांमध्ये फिरत असताना मी इतके अनुभव घेतले की आमचा आंबेडकरी समाज गेल्या 40 वर्षापासून खोतकर साहेब असतील ग्रामपंचायतपासून, त्यानंतर संदीप दादा आणि आत्ता संदीप दादा ज्यांनी जे उमेदवार दिले दादा त्यांनी त्यांच्या पाठीमागे गेल्या 40 वर्षापासून आंबेडकरी समाज, आमचा शाहू फुले आंबेडकरी समाज त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे केडगावमध्ये उभा आहे.
पण उभं राहण्याचं कारण पण असं आहे की ज्या ज्या वेळेस संधी भेटली, नोकरीची संधी असेल, कुठं कामाला लावायची संधी असेल किंवा प्रत्येक वस्तीमध्ये काम करण्याचं दलित वस्तीचं जो खास करून निधी येतो तर त्या आमच्या वस्त्यांमध्ये दादांनी त्यावेळेस देखील कामं केले, लोक कामाला लावले. म्हणून आमचा आंबेडकरी समाज प्रामाणिकपणे गेल्या 40 वर्षापासून कोतकर कुटुंबासोबत आहे आणि आजच्या निवडणुकीत सुद्धा हा समाज पूर्ण ताकदीनिशी कोतकर कुटुंबाचीच एकनिष्ठ राहून त्यांच्याशी काम करणार आहे. आणि हीच प्रेरणा मी गेल्या ग्रामपंचायतपासूनचे जे आमच्या कुटुंबांनी सांगितली की कोतकर कुटुंबांनी आपल्या समाजावरती जेवढे म्हणजे नोकऱ्यांचे प्रश्न असतील, आपल्या वस्तीच्या सुधारणेचे प्रश्न असतील, मार्ग लावले, त्याच धर्तीवरती मी कांबळेमाळ्यामध्ये देखील गेल्या पंचवार्षिकला पूर्ण कांबळेमाळ्यामध्ये ड्रेनेजचा आणि रस्ता कॉन्क्रीट करण्याचं काम, डांबरी करण्याचं काम मी माझ्या निधीच्या माध्यमातून केलेलं आहे. मी गेल्या पंचवार्षिकला संदीप दादांच्या सांगण्यावरून 8 वेळा महासभेमध्ये सुद्धा केडगावच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणासाठी निधी टाकला. काही कारणास्तव तो निधी काही खतावला गेला नाही, परंतु माझा पुढचा देखील मानस असा राहील की केडगावमध्ये ज्यावेळेस आमचे स्वाभिमानी केडगावकरांचे जे उमेदवार निवडून जातील तर ते देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणाचं काम हाती घेतील. त्याच पद्धतीने एक लोकशाहीर अण्णा भाऊ साठेंचं सुद्धा चांगल्या ओपन स्पेसमध्ये उद्यान व्हावं हा देखील आमचा मानस आमच्या चारही उमेदवारांचा आहे. आम्ही काम करीत असताना प्रत्येक दलित वस्तीमध्ये 100% पूर्ण काम पूर्ण करण्याचं काम केलं. दलित वस्तीमध्ये समजायचं आमचं आंबेडकर नगर असेल, कांबळेमाळा असेल, जुनं समतानगर असेल, या भागामध्ये इंदिरानगर असेल, या भागामध्ये आम्ही प्रत्येक भागामध्ये दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत निधी टाकून त्या ठिकाणी तिथल्या समाजाचे कामं प्रामाणिकपणे सोडवण्याचं काम केलं. याचं जिवंत उदाहरण तुम्ही गाडीवर बसून सुद्धा या सगळ्या वस्त्या फिरून पाहू शकता. त्याचप्रमाणे हे काम करीत असताना मी समतानगरमध्ये आदरणीय कोतकर साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्या ठिकाणी बौद्ध विहाराची देखील स्थापना केली, ते देखील आपण जाऊन पाहू शकता. म्हणजे ज्या ज्या वेळेस आंबेडकरी समाजाचा काहीतरी एखादा विषय जनता दादांच्या भाऊंच्या कानावर घालील आणि त्यांनी आम्हाला जर सांगितलं की या ठिकाणी तुम्हाला हे करावं लागेल तर ते सातत्याने आणि 100% काम पूर्ण करण्याचं काम गेल्या 7 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मी माझ्या केलेलं आहे. आणि ह्या आजच्या निवडणुकीला मी एक ठामपणे आणि विश्वासाने सांगतो की आंबेडकरी समाज हा टोटली 40 वर्षापासून कोतकर कुटुंबाच्या पाठीशी होता आणि आता देखील या स्वाभिमानी केडगावकरांनी जे चारही उमेदवार निवडून दिले त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहील अशी खात्री आणि विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय ज्योती, जय लहुजी.
आज उद्याची जी निवडणूक अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि त्या संदर्भात आज प्रभाग क्रमांक 16 मधून कांबळेताई, सागर सातपुते, भूषण गुंड आणि कराळेताई हे चार अपक्ष उमेदवार या ठिकाणी केडगावच्या जनतेने उभे केलेले आहेत. आणि म्हणून हे उमेदवार उभे करत असताना या उमेदवारांची प्रामाणिक अशी इच्छा आहे की आदरणीय संदीपदादा कोतकर, आदरणीय भानुदासरावजी कोतकर साहेब यांनी जी विकासाची गंगा या केडगावमध्ये आणलेली आहे, जे विकास खऱ्या अर्थाने केडगावला दाखवून दिला, जनतेचे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी संदीप दादा आणि आदरणीय कोतकर साहेब यांनी प्रामाणिकपणाने प्रयत्न केलेले आहेत. आणि म्हणून चारही अपक्ष उमेदवार असे आहेत की त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या विचाराने खऱ्या अर्थाने जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम भविष्यामध्ये करणार आहे. आणि म्हणून या तमाम केडगावच्या जनतेने असं ठरवलेलं आहे की आपल्याला विकास काम करणारे नगरसेवक निवडून आणायचे. आणि म्हणून यापूर्वीची आपण निवडणूक पाहिलेली आहे, जे नगरसेवक निवडून आले त्यांनी आजपर्यंत जसे संदीप दादा कोतकर असतील, आदरणीय भानुदासरावजी कोतकर साहेब असतील, यांनी ज्या पद्धतीने विकासाचे कामं केली त्याच्यानंतर केडगावमध्ये कुठल्याही प्रकारचा विकास या ठिकाणी झालेला आपल्याला दिसला नाही. आणि म्हणून ही केडगावची जनताच्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून केडगावची जनता आता म्हणते की आम्हाला असे उमेदवार या ठिकाणी निवडून आणायचे की खऱ्या अर्थाने त्यांनी विकास केला पाहिजे, विकासाची माहिती असली पाहिजे. आता कराळेताईंनी आपल्याला या ठिकाणी सांगितलं की त्यांच्या नगरसेवकाच्या काळामध्ये कशा पद्धतीने विकासाची कामं त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहेत. आणि म्हणून हे जे उमेदवार जे आहेत हे निश्चितपणाने केडगावचा कायापालट केल्याशिवाय, या प्रभाग 16चा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही असा ठाम विश्वास या केडगावच्या जनतेला आहे. आणि म्हणून आता कालच्या एका प्रचार रॅलीमध्ये एक मावशी म्हणाली, या चारही उमेदवाराला आशीर्वाद देताना ती मावशी म्हणाली की या अपक्ष उमेदवाराला आता कसल्याच प्रकारची अडचण नाही, कारण मतदान आहे 15ला आणि म्हणून 16ला खतरा आहे विरोधकांना, अशा प्रकारची भावना खऱ्या अर्थाने त्या महिलेने बोलून दाखवली. म्हणजे ते अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि म्हणून माझी एक केडगावचा ज्येष्ठ नागरिक म्हणून मला या ठिकाणी सांगायचंय, इतका मोठा उत्सव, चांगला प्रतिसाद या उमेदवारांना पाठिंबा देऊन केडगावच्या जनतेने खऱ्या अर्थाने प्रचाराचं काम सुरू केलेलं आहे. आणि आपण उद्याच्या काळामध्ये आपण लवकरच पाहू 16 तारखेला हे चारही प्रभाग 16 मधील चारही उमेदवार, अपक्ष उमेदवार प्रचंड मताने विजयी होतील असा ठाम विश्वास एक ज्येष्ठ नागरिक म्हणून मला खऱ्या अर्थाने या ठिकाणी वाटतो. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आणि थांबतो.